लैंगिक अत्याचार विरोधात नवी मुंबईतील सिवुड्स येथील खाजगी शाळेवर पालकांचा धडक मोर्चा. नवी मुंबईतील एका विद्यार्थ्यासोबत अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या स्कूल बस चालकाला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबईतील एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेच्या बस चालकानं चार वर्षीय विद्यार्थी मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याचं धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत विद्यार्थ्याच्या पालकांनी एन आर आय पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला तर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. तर तीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून अधिक तपास नवी मुंबई पोलीस करत आहेत. मात्र सध्या या घटनेनंतर पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
जब तक मैनेजमेंट हमें अश्योरेंस नहीं देता, प्रोटेस्ट तो चलता रहेगा.
समोर आलं डीपीएस शाळेचं, कुठेतरी विद्यार्थ्यांची सुरक्षा जी आहे ती कुठेतरी वाऱ्यावर दिसतीये का?
त्यांनी तसं कळवलेलं नव्हतं. त्याचवेळी त्यांनी म- बस ड्रायव्हरला क्लीन चिट दिली आणि सांगितलं की हे मुलाच्या डोक्यातले अ, खूळ आहे असं सांगितलं त्यांनी. आणि त्यानंतर जेव्हा पालक जेव्हा डॉक्टरांकडे गेले, खाजगी डॉक्टरांकडे, त्यानंतर हा प्रकार स- समोर आलेला आहे. आपण बघतोय की इथले जे डी पी एस शाळेचे मुख्याध्यापक आहेत हे मागच्या दोन तीन वर्षा अ, पूर्वी इथे आले आणि त्यानंतर अशा घटना इथे वारंवार घडत आहेत. इथे बघतोय आपण दोन वर्षापूर्वी इथल्या अनेक अ, महिला शिक्षकांनी मोलेस्टेशनचे आरोप या प्रिन्सिपलवरती केलेले होते. त्याच्या त्याच्याबद्दलची तक्रार अ, पोलीस स्टेशनमध्ये दर्ज आहे आणि महिलांनी असे आरोप केल्यानंतर महिलांचं सस्पेन्शन ह्या मुख्याध्यापकांनी केलं आणि हे आपल्या ज्या महिलांच्या प्रती जे स- राज्य शासनाचं आणि स- केंद्र सरकारचं धोरण आहे त्याच्या विरुद्ध हे जाणार आहे. आपण बघितलं की बुलंदशहर अ, मध्ये हे प्रिन्सिपल अगोदर होते आणि ह्यांच्यावरती असेच चार्जेस बुलंदशहरमध्ये पण आहेत. बुलंदशहरमध्ये शेहेचाळीस शिक्षकांना यांनी कामावरून काढून टाकलेलं. म्हणजे अशा प्रकारचे घटना हे वारंवार तिथे घडत होत्या. बुलंदशहरमध्ये एका एका नर्सनी यांच्यावरती आरोप केलेले होते. तिथले लोकप्रतिनिधी असतील, म्हणजे मला सांगायचं आहे की बुलंदशहर म्हणजे आपण म्हणतो उत्तर भारतातल्या त्या राज्यातले लोकप्रतिनिधी हे समोर आले, त्यांनी मुख्याध्यापकांच्या विरुद्ध चा बोलले, त्यांनी चार्जेस हे केले, फ्रेम केले. पण आपण बघतोय की शिक्षकांचं प्रकरण असेल दोन तीन वर्षापूर्वी, तसंच आताच आता आताचं हे तीन चार दिवसापूर्वी उघड झालेलं प्रकरण प्र- प्रकरण असेल, तसेच अशा घटना ह्याच्या अगोदरही घडलेल्या आहेत. तरी इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, महिला लोकप्रतिनिधी का शांत आहेत, आमचा असा सवाल आहे. इथले नवी मुंबईचे मंत्री अ, राज्याला लाभले, ते का शांत आहेत? त्यांचे स्थानिक नगरसेवक इथे एन आर I मध्ये पन्नास मीटरच्या अंतरावर त्यांचे बरेच जण राहतात, एक पण का नाही आला इथे? लहान सहान एन आर I कॉलनीमध्ये किंवा इथं एखादी लहान सहान घटना घडली तर तात्काळ येणारे हे एवढे गंभीर प्रकरण झालेलं असताना पण का नाही आल्या? मंदाताई म्हात्रे इथे का नाही आल्या? एवढे दिवस झाले, तीन चार दिवस का गप्पा बसलेल्या आहेत? तुमच्या तीन चार ऍडमिशनसाठी तुम्ही एवढं असंवेदनशील वागणार? देवेंद्र फडणवीस राज्य सरकार म्हणतं की आपल्या सेक्शुअल अब्युजमेंटसाठी झिरो टॉलरन्स पॉलिसी, ही तुमची झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. हा, तुमचे लोकप्रतिनिधी म्हणतात आहे मात्र मुख घेऊन गप्प बसतात, शांत बसतात. पालक एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत, हजारो पालक आज इथे आलेले आहेत. तिथं बघतोय हे सत्तर ऐंशी टक्के जे पालक आहेत ते भाजपचे मतदार आहेत. ते काय यांनी मनसेला मतदान नाही केलं तर दुसऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान नाही केलं तरी भाजपचा एकही लोकप्रतिनिधी, एकही नगरसेवक, आमदार, खासदार इथे येत नाही. या आमदारांचा आम्ही इथे निषेध करतो आणि आमची मागणी आहे की हे जे प्रिन्सिपल आहेत मिस्टर वशिष्ठ, त्यांचे त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि ह्यांना या पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी हे केलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. तोपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही, याची दखल राज्य सरकारने घ्यावी.
मॅडम, हा जो इन्सिडेन्स आहे तो बसमध्ये झालेलाच नाही आहे. बसमध्ये कॅमेरे पण होते, त्याचे फुटेज पण चेक केले, पण ते बसमध्ये तो हा इन्सिडेंट झालेला नाही. हा इन्सिडेंट ॲक्च्युली झालेला आहे वॉशरूममध्ये. आणि जो लहान मुलगा आहे ज्याला बोलता नाही येत, त्यांनी स्वतःहून म्हटलं आहे, बोलता नाही येत आहे म्हणजे थोडं तुटक तुटक बोलतोय, पूर्ण सेंटेन्स नाही बोलत आहे. त्यांनी म्हटलेलं आहे क्लिअर की मला अंकलनी वॉशरूममध्ये नेलं. ठीक आहे, हे त्यांनी क्लिअर कट सांगितलं आहे. तरी पण तुम्ही बघा की प्रिन्सिपलचं जे अ, हे आलो, कमेंट आलो की बसमध्ये झाला, आम्ही बसचे फुटेज चेक केले, तिथं आम्हाला काही दिसलं नाही आहे. ॲक्च्युली हा तिथे झालेलाच नाही आहे इश्यू. सेकंड गोष्ट अशी आहे की लहान मुलांनी, त्या मुलांनी हाताने दाखवलंय की हाच तो माणूस आहे, हेच अंकल आहेत, याच अंकलनी मी नेले, मला नेलेलं आहे. पण त्याच्या बेसिसवर पोलिसांनी त्याला अरेस्ट तर केलेली आहे, पण त्याच्यानंतर काय, प्रिन्सिपलनी अजून पण एक रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे घ्यायची आहे ती या इन्सिडेंटची घेतलेली नाही आहे. आमची डिमांड आहे की ॲटलिस्ट प्रिन्सिपलनी एक मॉरल ग्राउंडवर, एक ह्युमॅनिटी ग्राउंडवर ॲटलिस्ट रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला हवी. एवढी मोठी केस झालेली आहे तरी पण एक एक प्रॉपर स्टेटमेंट आणि एक ॲक्सेप्टन्स अजून प्रिन्सिपलकडनं आलेला नाही आहे. आमची फर्स्ट डिमांड तर ही आहे की एक तर पहिले ॲक्सेप्टन्स व्हायला पाहिजे की हा इन्सिडेंट झालेला आहे. सेकंड, त्यांनी रिस्पॉन्सिबल डिसिजन का बरं नाही घेतलं, त्यांनी ॲक्शन का बरं नाही घेतल्या शाळेतर्फे अजून पण, आणि त्या न घेतल्यामुळे आमची डिमांड आहे की प्रिन्सिपलनी रिझाईन करायला हवं.
नाव नाव बरं, हिंदी.
माझं कशाला?